मुंबई हे आता मराठ्यांचे आंदोलन केंद्र बनले आहे. आतापर्यंत अंतरवाली सराटी आणि वाशी या ठिकाणी मराठा आंदोलकांनी आंदोलन करत अनेक गोष्टी आपल्या पदरात पाडून घेतल्या, पण मराठा समाजाच्या हाती अजूनही काही ठोस लागलेले नाही. सरकारला वेळोवेळी वेळ देऊन सुद्धा मराठा आरक्षणाविषयीची घोर निराशा हाती लागली आहे. कुणबी प्रमाणपत्र वाटप होत असले तरी त्याची पडताळणी होऊन तो पुरावा पक्का होत नाही, तोपर्यंत या प्रमाणपत्रांना कागदपत्रासारखी किंमत नाही. त्यामुळे मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. आता ओबीसीतून आरक्षणाशिवाय माघार नाही अशी आझाद भूमिका मराठा समाजाने घेतली आहे. आंदोलन सुरू होताच विरोधी गटातील नेत्यांची जरांगेंच्या उपोषणस्थळी रीघ लागली. मात्र भाजपचे आमदार सुरेश धस सोडले तर एकही मोठा नेता आंदोलन भूमीकडे गेला नाही. त्यातच ज्येष्ठ नेते sharad pawar हे जरांगेंची भेट घेण्याची शक्यता असताना खासदार Supriya Sule यांनी जरांगेंची भेट घेऊन विचारपूस केली व एक मोठे वक्तव्य करत भाजपवर हल्लाबोल केला, ज्यामुळे राजकीय वर्तुळात मोठं वळण येण्याची शक्यता आहे. Supriya Sule नेमकं काय म्हणाल्या, कोणत्या गोष्टींमुळे त्यांनी हे विधान केले, भाजपवर काय हल्लाबोल केला, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे, आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. सततच्या उपोषणामुळे manoj jarange patil यांची प्रकृती अगोदरच ठीक नाही. त्यात त्यांनी एकोणतीस ऑगस्ट पासून बेमुदत उपोषणाचे हत्यार उपसले, तर एकतीस ऑगस्ट रोजी त्यांची तब्येत खालावली. त्यामुळे खासदार Supriya Sule यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली. या भेटीत थोडक्यात चर्चा झाली असली तरी त्याची राजकीय हवा मात्र प्रचंड उठली आहे. Supriya Sule यांनी जरांगे यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधला आणि त्यांची तब्येत जाणून घेतली आणि डॉक्टरांशीही चर्चा केली. मात्र आझाद मैदानातून बाहेर पडताना आंदोलकांनी त्यांच्या गाडीला अडवलं आणि जोरदार घोषणाबाजी केली. या घटनेनंतर प्रतिक्रिया देताना Supriya Sule यांनी थेट भाजपवर हल्लाबोल केला. त्यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की मी एक लोकप्रतिनिधी आहे, माझी नैतिक जबाबदारी आहे की लोकांच्या भावनांचा आदर करावा. जर एखाद्या मुलाच्या काही वेदना असतील तर त्या ऐकून घेणे, समजून घेणे आणि त्यावर मार्ग काढणे ही माझी जबाबदारी आहे. तिथे फार काही झालं नाही, एखाद्या मुलाने हट्ट केला तर त्यात गैर काय, अशा शब्दांत त्यांनी आंदोलकांच्या घोषणाबाजीला गौण ठरवलं. तर पत्रकारांनी जरांगे पाटील यांच्याशी झालेल्या चर्चेबद्दल विचारलं असता Supriya Sule म्हणाल्या की काल मी गेले तेव्हा जरांगे पाटील खूप थकलेले होते, त्यामुळे ते आराम करत होते. आमची थोडक्यात चर्चा झाली. मी त्यांच्या तब्येतीची विचारपूस देखील केली, तसेच डॉक्टरांशी सविस्तर चर्चा केली. माझी मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की आझाद मैदान परिसरातील स्वच्छतेकडे तातडीने लक्ष द्या. यावेळी त्यांनी एक महत्त्वाची राजकीय टिप्पणी देखील केली, ती म्हणजे अडीचशे आमदार असूनही sharad pawar हे आंदोलनाचे केंद्रबिंदू कसे ठरतात?
आमच्याबद्दल सतत सांगितलं जातं की राष्ट्रवादी संपली आहे, छोटा पक्ष आहे, पण जेव्हा इतकं मोठं आंदोलन होतं तेव्हा केंद्रबिंदू पुन्हा एकदा शरद पवारच कसे ठरतात? अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार असणारे पक्ष शरद पवारांकडे वळतात हीच खरी कमाल आहे, असं म्हणत त्यांनी भाजपवर जोरदार टोला लगावला आहे. फक्त भाजपवरच नाही तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनाही त्यांनी लक्ष्य केलं आहे. सलग अकरा वर्षांपासून गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत तुमचंच सरकार आहे. दोन हजार अठरा साली देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत maratha आरक्षणावर भाष्य केले आहे आणि उपाय सुद्धा सुचवले होते. मग आज ते उपाय अंमलात का आणले जात नाहीत? मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याचे उत्तर द्यावे. तर शरद पवारांनी देखील याआधी maratha आरक्षणावर आपली भूमिका मांडली होती. ते म्हणाले आहेत की आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी संसदेत घटना दुरुस्ती करणे हाच एक उत्तम पर्याय आहे. राज्यघटनेतील आरक्षणाची मर्यादा आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय यामुळे अनेक राज्यांमध्ये आरक्षणाचा प्रश्न गंभीर बनला आहे. आरक्षणाची मर्यादा पन्नास ते बावन्न टक्के असली तरी तमिळनाडू सरकारने बहात्तर टक्के आरक्षण दिले आहे. त्यांनी ते न्यायालयातही टिकवलं आहे. त्यामुळे आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी संसदेत घटना दुरुस्ती करणं आवश्यक आहे, असं मत पवार यांनी व्यक्त केलं आहे. तर Supriya Sule यांच्या या भेटी आणि वक्तव्यांमुळे maratha आरक्षणाचं आंदोलन आता आणखीनच राजकीय वळण घेत आहे. एकीकडे जरांगे पाटील उपोषणावर ठाम आहेत, तर दुसरीकडे नेत्यांच्या भेटींनी आणि परस्पर आरोप प्रत्यारोपांनी वातावरण चांगलंच तापत चाललं आहे. maratha आरक्षणाच्या लढ्याला आता फक्त सामाजिकच नाही तर ठळक राजकीय रंगही चढला आहे आणि या सगळ्यात महाराष्ट्र सरकारवर तोडगा काढण्याचा दबाव दिवसेंदिवस वाढत आहे. पण जरांगे पाटलांच्या आंदोलनात sharad pawar खरंच केंद्रबिंदू आहेत का? यावर तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.